आज हवामानात छान गारवा आहे. तिला आवडतं असंच गार वातावरण. एकदा अशाच वातावरणात आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो. नंतर खूप पाऊस पडला होता आणि आम्ही दोघंही जाम भिजलो होतो. केवढं एन्जॉय केलं तिने त्या दिवशी. तो दिवस आजही आठवला की खूप बरं वाटतं. खरं सांगू तर तिच्यासोबत असताना मला वेळेचं भानच राहत नाही. तिचा हात हातात धरून काहीही न बोलता नुसतं शांत बसून राहिलं तरीही खूप बरं वाटतं. तिची बडबड ऐकण्यात तर माझा दिवस कसा जातो माझं मलाच कळत नाही. तिच्या आवडीचं ते गाणं, त्या गाण्यात काहीतरी जादू आहे, नेहमी तिची आठवण करून देतो. प्रत्येक वेळी ते गाणं ऐकताना असं वाटतं ती इथेच कुठेतरी लपून बसली आहे आणि अचानक समोरून मला सरप्राईज देईल. कधी कधी तिच्याशी काय बोलावं मला तेच कळत नाही. असं वाटतं फक्त तिच्या डोळ्यात बघत राहावं. त्या डोळ्यांमध्ये एक वेगळं जग आहे. तिथे फक्त मी आणि ती आहोत, आम्हीच. खरं सांगू तर तिच्याकरता नेहमीच काहीतरी करावं असं वाटतं, काहीतरी खास करावं असं वाटतं. तिने दिलेल्या गोष्टी, जुन्या गोष्टी आजही सांभाळून ठेवल्या आहेत. गोष्टी साध्या आहेत, पण तिने दिल्या आहेत म्हणून खास आहेत. आज तिला सरप्राईज द्यायला हवं. तिच्या चेहऱ्यावरचा तो गोंडस आनंद बघून खूप बरं वाटतं. त्या आनंदात एक वेगळंच सुख आहे. खरं तर जेव्हापासून ती माझ्या आयुष्यात आली आहे तेव्हापासून सगळं काही बदलून गेलं आहे. तिच्याशिवाय आता आयुष्याची कल्पनाच करत नाही. ती माझी आहे, माझ्यासोबत आहे, हेच खूप भारी वाटतं.